यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाच्या आर टी प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के आरक्षित जागांवरील प्रवेशासाठी येत्या सतरा मे ते एकतीस मे या कालावधीत ऑनलाईन प्रवेश अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यासाठी शिक्षण विभागातर्फे आवश्यक मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. यापूर्वी ऑनलाईन अर्ज केलेल्या बालकाच्या पालकांना पुन्हा नव्याने अर ऑनलाईन अर्ज करावे लागणार आहेत. यावर्षी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या आर टी व्ही प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी, असे राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी परिपत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याबाबत मार्गदर्शक सूचना. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊमधील कलम बारा सी एकनुसार दुर्बल, वंचित, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास घटकातील बालकांना स्वयंअर्थसहाय्यित शाळांमध्ये, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विना अनुदानित आणि महानगरपालिका शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळा शाळांमध्ये इयत्ता पहिली किंवा पूर्व प्राथमिक व या स्तरावर पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता पालकांनी H T T P student dot Maharashtra dot G O V या संकेतस्थळावर जाऊन अर्ज भरण्याची प्रक्रिया विहित मुदतीत पूर्ण करावी. आर्थिक वर्षामध्ये पालकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी आहे, अशा पालकांना बालकांच्या आर्थिक दुर्बल गटामध्ये समावेश होतो. पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता विचारपूर्वक दहा शाळांची निवड करण्यात यावी. पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंतचे हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करावयाचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी बदलून निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरिता तो बदल जास्तीत जास्त पाच वेळा निश्चित करता येईल, याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. प्रवेश प्रक्रियेबाबत विहित नमू मुदतीमध्ये परि अर परिपूर्ण अर्ज भरला जाईल याची दक्षता घ्यावी. अर्ज भरताना सादर करायच्या अं कालावधीमध्ये इंटरनेट अथवा इतर तांत्रिक अडचणीमुळे अपरिपूर्ण अर्ज सादर करण्यामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे शक्य तितक्या लवकर अर्ज सादर केला जाईल याची दक्षता घ्यावी. प्रवेश प्रक्रियेबाबत आपणास काही समस्या असल्यास आर टी पोर्टलवर मदत केंद्र माहिती देण्यात आलेली आहे, यांच्याशी संपर्क करून समस्येचे निराकरण करण्यात यावे. पालकांनी ऑनलाईन अर्ज करताना अचूक माहिती भरावी. उदाहरणार्थ घरचा पत्ता, जन्मदिनांक, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र इत्यादी. ज्या बालकांनी यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही. यापूर्वी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश मिळालेल्या बालकाचा चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे निदर्शनास आल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज सादर करावा. एकापेक्षा अधिकचे अर्ज असल्यास निदर्शनास आल्यास एकही अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करू नयेत. आर टी प्रवेशासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जय हिंद, धन्यवाद.